नमस्कार मित्रांनो, Techno Atharwa या YouTube चॅनलवर आपलं स्वागत. मित्रांनो, जर आपण संजय गांधी निराधार योजना, श्रावणबाळ वृद्ध पेन्शन योजना, दिव्यांग योजना, विधवा महिला पेन्शन योजना किंवा इतर निराधार योजनेचे लाभार्थी असाल तर ही बातमी आपल्यासाठी आनंदाची आहे, खुशखबर आहे. तर मित्रांनो, डीबीटीच्या वेबसाईटवर नुकतंच अपडेट आलेलं आहे आणि आता आपलं अनुदान आपल्या खात्यावर जमा होण्याचा मार्ग मोकळा झालेला आहे. परंतु हे ऑक्टोबरचं अनुदान आपल्या खात्यावर कधी जमा होणार, त्याचबरोबर वाढीव अनुदान आपल्या खात्यावर किती मिळणार, त्याचबरोबर जे काही थकीत अनुदान आहे तर ते सुद्धा आपल्या खात्यावर जमा होणार का आणि यासाठी नेमके कोणते लाभार्थी पात्र आहेत, तर याची संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्यामुळे हा व्हिडिओ पूर्ण बघा. त्याचबरोबर नेमकं कोणत्या दिवसापासून आपल्या खात्यावर पैसे जमा होतील तर याची सुद्धा माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्यामुळे हा व्हिडिओ सगळ्या निराधार बांधवांसाठी अतिशय महत्त्वाचा आहे. व्हिडिओ पूर्ण बघा तरच आपल्याला कळेल की आता आपल्या खात्यावर हे अनुदान कधी जमा होणार आहे आणि किती जमा होणार आहे. तर मित्रांनो, व्हिडिओला सुरू करण्यापूर्वी नेहमीप्रमाणे एक विनंती करेल, जर आपण या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त लाभार्थ्यांपर्यंत शेअर करा. तर मित्रांनो, असं दिसून आलेलं आहे की बरेच जण व्हिडिओ तर बघतात परंतु चॅनलला सबस्क्राईब केलेलं नाही त्यांनी, त्याचबरोबर व्हिडिओ लाईक करत नाही आणि व्हिडिओ शेअर करत नाही. तर कृपया करून व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. तर मित्रांनो, अशा प्रकारची अपडेट घेऊन येत असताना याच्यासाठी खूप असे कष्ट घ्यावे लागतात, त्यामुळे कृपया करून सबस्क्राईब करा. तर मित्रांनो, वेळ न घालवता व्हिडिओ सुरू करूया आणि बघूया ती अपडेट. तर मित्रांनो बघा, या ठिकाणी आपल्याला दिसून येईल की डीबीटीच्या वेबसाईटवर गेल्यानंतर आज सकाळीच आता डीबीटीची वेबसाईटमध्ये बरेचसे बदल झालेले आहे आणि एक मेसेज येत आहे की आज 10 वाजेपासून उद्या 10 वाजेपर्यंत साईट बंद असणार आहे. आणि या संदर्भात त्या ठिकाणी मेसेज दिसत आहे की लाभार्थ्यांच्या खात्यावर ऑक्टोबरच्या हप्त्याचं वितरण करण्यासंदर्भातील कार्यवाही सुरू असल्यामुळे वेबसाईट बंद असणार आहे. तर त्यामुळे ही बातमी आपल्यासाठी आनंदाची आहे. तर मित्रांनो, आपल्याला माहित आहे की डीबीटीच्या कामासाठी साधारणतः 2 दिवस लागतात आणि या 2 दिवसानंतर तिसऱ्या दिवसापासून लाभार्थ्यांच्या खात्यावर पैसे जमा होतात. तर मित्रांनो, आता सुरुवातीला बघू की आपल्या खात्यावर ऑक्टोबरचा हप्ता हा कोणत्या तारखेपासून जमा होणार आहे. तर मित्रांनो, डीबीटीचं जे काही काम आहे आजपासून सुरू झालेलं आहे, म्हणजे आजची 6 ऑक्टोबर आहे. 6 आणि 7 ऑक्टोबर हे 2 दिवस डीबीटीच्या कामासाठी जाणार आहे. आणि याच्या अगोदरपासून मी आपणास सांगत आलेलो आहे की सोमवार आणि मंगळवार हे 2 दिवस डीबीटीच्या कामासाठी जाणार आहे. आणि मित्रांनो, 8 ऑक्टोबर पासून आपल्या खात्यावर या योजनेचे पैसे जमा होणार आहे.
त्यामुळे मित्रांनो आता आपली दिवाळी आनंदाची होणार आहे, त्यामुळे चिंता करू नका. आता मित्रांनो दुसरा प्रश्न होता बऱ्याच जणांचा की सर आम्हाला वाढीव अनुदान मिळणार का? तर 100% मित्रांनो संजय गांधी निराधार योजना आणि श्रावणबाळ योजनेतील जे काही दिव्यांग बांधव आहे तर त्यांना हे वाढीव अनुदान मिळणार आहे. कारण या संदर्भातील 15 सप्टेंबरचा GR आलेला आहे आणि या GR मध्ये नमूद पण करण्यात आलेलं आहे की या दोन्ही योजनेतील जे काहीही दिव्यांग बांधव आहे तर त्या दिव्यांग बांधवांच्या अनुदानामध्ये वाढ करण्यात आलेली आहे. अगोदर हे अनुदान 1500 रुपये मिळत होतं तर त्याच्यामध्ये 1000 रुपयाची वाढ करून आता ते 2500 रुपये मिळणार आहे. त्यामुळे सरसकट सगळ्या दिव्यांग बांधवांना हे वाढीव अनुदान मिळणार आहे. तर बरेच जण विचारत होते की सर या ठिकाणी बरेच जण सांगत आहे की डॉक्युमेंट द्यावे लागतील का? तर मित्रांनो बघा, प्रत्येक तहसील कार्यालयाकडून वेगवेगळे नोटिफिकेशन येत असतात, वेगवेगळी माहिती मागवल्या जाते, परंतु बहुसंख्य तहसीलकडून असं कोणतंही नोटिफिकेशन आलेलं नाही किंवा शासनाचा अशा पद्धतीचा GR पण आलेला नाही की वाढीव अनुदानासाठी डॉक्युमेंट जमा करायचे आहे. त्यामुळे चिंता करू नका, आपल्याला कोणतंही डॉक्युमेंट जमा करण्याची गरज नाही. फक्त जर तुमच्या तहसीलकडून किंवा तलाठ्याकडून अशा प्रकारची माहिती आलेली असेल तरच आपल्याला ते डॉक्युमेंट जमा करायचे आहे, अन्यथा डॉक्युमेंट जमा करायचे नाही. त्यामुळे मित्रांनो आपल्याला फक्त एक काम करायचं आहे, आपलं DBT clear असावं आणि आपलं जे काही आधार नंबर आहे बँक अकाउंटला लिंक असावं, तरच आपल्या खात्यावर आता वाढीव अनुदान सुद्धा रेग्युलर हप्त्यासोबत जमा होणार आहे. त्यानंतर मित्रांनो दुसरा प्रश्न आहे की थकीत अनुदान आमच्या खात्यावर कधी जमा होणार? तर मित्रांनो या संदर्भात सुद्धा महत्त्वाचे अपडेट आहे, कारण 19 सप्टेंबरला शासनाने एक घाईत परिपत्रक काढलेलं होतं आणि त्या परिपत्रकानुसार संपूर्ण महाराष्ट्रातील जे काही जिल्हाधिकारी आहेत त्याचबरोबर तहसीलदार आहे तर यांच्याकडून थकीत अनुदान ज्या ज्या लाभार्थ्यांचं बाकी आहे तर त्यांची माहिती मागवलेली होती आणि 19 सप्टेंबर पासूनच यावर कार्यवाही सुरू झालेली होती. कारण ऑक्टोबर पासून लाभार्थ्यांच्या खात्यावर जे वाढीव अनुदान आहे प्लस थकीत अनुदान जमा करायचं असल्यामुळे 19 तारखेपासून ही कार्यवाही सुरू झालेली होती. आणि आपल्याला माहित आहे की 15-20 दिवसामध्ये महाराष्ट्रातील संपूर्ण जिल्हाधिकाऱ्यांचा त्याचबरोबर तहसीलदारांचा अहवाल शासनाकडे गेलेला आहे. त्यामुळे आपलं जे काही 5 ते 7 महिन्याचं जे काही थकीत अनुदान आहे तर ते सुद्धा आता या रेग्युलर हप्त्यासोबत मिळू शकणार आहे. परंतु मित्रांनो होऊ शकतं की या दरम्यान ज्या लाभार्थ्यांचं अनुदान थकीत होतं तर ज्या ज्या महिन्याचं अनुदान थकीत असेल तर त्या थकीत अनुदानाचं जे काही कारण सांगण्यात आलेले होतं, जसं sas.mahit.org या वेबसाईटवर जर आपण गेलो तर त्या ठिकाणी आपल्याला दिसून येईल. बघा या ठिकाणी अशा प्रकारचा मेसेज दिसतोय की आधार मॅपिंग झालेलं नाही, तर अशा प्रकारचा मेसेज त्या ठिकाणी दिसून येईल. तर त्यामुळे काय करायचंय मित्रांनो, ज्या लाभार्थ्यांनी आधार मॅपिंग केलेलं होतं किंवा आता नुकतं ज्यांनी तहसीलमध्ये जाऊन या संदर्भात तहसीलमधील संजय गांधी निराधार योजनेचं कामकाज पाहणाऱ्या क्लर्कला सांगून वेबसाईटवर अपडेट केलेलं आहे, हे लक्षात घ्या, त्यांनाच हे थकीत अनुदान मिळू शकणार आहे. म्हणजे ज्यांनी या मागील 15 दिवसामध्ये थकीत अनुदानासंदर्भात तर संजय गांधी निराधार योजनेचे जे काही काम पाहणारे क्लर्क आहे तर त्यांना सांगून त्यांनी त्या वेबसाईटवर ही माहिती अपडेट केलेली आहे, तर त्यांनाच हे थकीत अनुदान मिळणार आहे. परंतु ज्यांनी आधार मॅपिंग संदर्भात कोणती कार्यवाही मागील 15 दिवसात केलेली नसेल तर त्यांना मात्र हे थकीत अनुदान सध्या तरी मिळू शकणार नाही. आता मित्रांनो, हे थकीत अनुदान नेमकं आपल्याला किती मिळणार आहे? तर बघा मित्रांनो, असं सांगण्यात येत आहे ऑफिशियली की रेग्युलर जो काही हप्ता आहे तर तो 1500 रुपये आहे, त्याचबरोबर दिव्यांग बांधवांसाठी 2500 रुपये आहे, प्लस एक हप्ता किंवा 2 हप्ते हे थकीत अनुदान आपल्या खात्यावर जमा होऊ शकणार आहे. त्यामुळे जे निराधार बांधव आहे तर त्यांना 1500 रुपये रेग्युलर हप्ता मिळतोय, त्यासोबत अजून 1500 रुपये हे मिळू शकतात, म्हणजे त्यांना एकंदरीत 3000 रुपयापर्यंतही लाभ मिळू शकतात. त्याचबरोबर जे दिव्यांग बांधव आहे तर त्यांना 2500 रुपये मिळणार आहे, प्लस जे काही थकीत अनुदान आहे 1500 रुपये तर ते सुद्धा त्याच्यामध्ये ऍड होऊन एकत्रित 4000 सुद्धा त्यांच्या खात्यावर जमा होऊ शकतात. तर मित्रांनो, अशा प्रकारची महत्त्वाची माहिती वाढीव अनुदान आणि थकीत अनुदानाबाबत आलेली आहे. तर त्यामुळे मित्रांनो, ज्या ज्या लाभार्थ्यांनी आधार मॅपिंग त्या त्या काळात केलेलं नव्हतं परंतु मागील 15 दिवसात पूर्ण केलेलं आहे, तर त्याच लाभार्थ्यांच्या खात्यावर आता थकीत अनुदान जमा होणार आहे, प्लस वाढीव अनुदान जमा होणार आहे. परंतु ज्यांनी आधार मॅपिंगचं काम त्या त्या काळात केलेलं नव्हतं किंवा मागील 15 दिवसात केलेलं नसेल तर त्यांना मात्र फक्त 1500 रुपयेच मिळणार आहे आणि जे काही दिव्यांग बांधव असतील तर त्यांना फक्त वाढीव अनुदान 2500 मिळणार आहे. त्यांच्या खात्यावर मात्र जे काही थकीत अनुदान आहे तर ते जमा होऊ शकणार नाही. तर अशा प्रकारची माहिती ऑफिशियली आलेली आहे मित्रांनो. त्यामुळे मित्रांनो, जर आपणास हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, त्याचबरोबर असे अपडेट पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त लाभार्थ्यांपर्यंत शेअर करा. धन्यवाद.